नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, आता PM किसान योजनेनंतर केंद्र सरकारची नवीन योजना आता शेतकरी मित्रांच्या भेटीसाठी आलेली आहे. याच्यामध्ये सर्व शेतकरी मित्रांना पैसे मिळणार का किंवा काय आहे ही योजना, कोण होणार पात्र, मोदी यांनी केलेली आहे मोठी घोषणा. शेतीसाठी एक मोठी योजना असणार आहे. शेतकऱ्यांसाठी या योजनेची मदत ही होऊ शकते भरपूर ठिकाणी. आता यासाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, काय करायचं आहे, हे सगळी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे. बघा, आता PM किसान योजनेचे हप्ते तर आपल्याला माहिती आहेत, भेटतच आहेत. त्याचे जे काही स्कीम आहे ते भरपूर आपले शेतकरी मित्र घेत आहेत. तशीच त्याच पार्श्वभूमीवर आता एक नवीन योजना केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांसाठी आनंदाची गोष्ट असणार आहे. बघा, आता काही मिनिटातच तुम्हाला ही सगळी माहिती कळणार आहे, काय आहे योजना, काय असणार आहे, सगळं तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. 5 मिनिटात व्हिडिओ सगळं आपल्याला तुम्हाला मी माहिती सगळी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहावा एवढीच नम्र विनंती. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती आपण लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतात, ration card, Aadhaar card, PAN card अशा महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स असतात याचे सुद्धा काही महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलवरती आपण देत असतो. तर चला सुरुवात करूया. बघा, जी स्कीम आहे तिचं नाव मी तुम्हाला सांगत आहे, credit guarantee scheme. Credit guarantee scheme. बघा, PM किसान योजनेनंतर केंद्र सरकारने सुरू केली मोठी योजना, तिचं नाव आहे क्रेडिट गॅरंटी स्कीम. आता ही योजना काय आहे नक्की समजून घ्यायचं आहे. नक्की समजून घेतल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की काय आहे. बघा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारकडून वारंवार प्रयत्न केले जात आहेत. यासाठी विविध योजना आणल्या आहेत. केंद्रातील मोदी सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. PM किसानसह अनेक योजना सरकार शेतकऱ्यांसाठी राबवत आहे. देशातील कोट्यावधी शेतकरी PM किसान निधी अंतर्गत 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता 18वा हप्ता कोणा कोणाला भेटला आहे त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. ज्यांना नसेल भेटला त्यांनी सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये तुमचं कमेंट करू शकता, तुमचा जिल्हा किंवा तुमचं गाव कोणतं आहे हे सांगू शकता. बघा, आता अशा परिस्थितीत आता केंद्र सरकारने क्रेडिट गॅरंटी स्कीम, बघा क्रेडिट गॅरंटी स्कीम म्हणजे काय, पत हमी योजना सुरू केली आहे. बघा, पत हमी योजना, या योजनेचं नाव काय आहे, पत हमी योजना ही सुरू केलेली आहे. याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. लक्षात घ्या, ही जी पत हमी योजना आहे याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तो कसा होणार आहे आपण पाहणार आहोत. बघा, आता बघा, पहिली गोष्ट तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी इथं समजून घ्यायच्या आहेत, व्हिडिओ संपूर्ण पहा.
पीक काढणीनंतर मिळणार कर्ज. पीक काढणीनंतर मिळणार कर्ज म्हणजे काय? शेतातील पीक काढणीनंतर ते लगेच बाजारात विक्रीसाठी पाठवलं जात नाही. तुम्हाला माहिती आहे, अनेकदा बाजार भाव हा चांगला मिळण्यासाठी शेतकरी बंधू आपले हे जे धान्य आहे ते घरीच साठवतात. मात्र पुढील पीक आणि खर्चासाठी शेतकऱ्यांकडे मात्र पैसे उरत नाहीत, बरोबर? कारण आपल्याकडे समजा आपण जरी विकलं तरी पुरेसा नफा मिळत नाही, आपण तोट्यात जातो, त्याच्यामुळं त्यांच्याकडे थोडेसे पैसे कमी राहतात. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला नाईलाजाने कमी भावात धान्याची विक्री करण्यास भाग पडावे लागते. मात्र ही समस्या आता दूर होणार आहे. सरकार शेतकऱ्यांच्या शेताजवळच धान्य साठवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक गोदामे उभारण्याची योजना आखत आहे. बघा, इलेक्ट्रॉनिक गोदामे उभारण्याची योजना आखत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. सरकार काय करणार आहे? शेताजवळच धान्य साठवण्यासाठी गोदामं, याच्यामध्ये इलेक्ट्रिक गोदामं असणार आहेत. इलेक्ट्रॉनिक गोदामं उभारण्याची या योजनेमध्ये ही आखत आहे. त्यासाठी निधीसुद्धा देण्यात येत आहे. बघा, केंद्रीय अन्न मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सोमवारी इलेक्ट्रॉनिक गोदामाच्या पावत्यांचा लाभ घेऊन शेतकऱ्यांना पीक काढणीनंतर कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी 1000 कोटी रुपयांची क्रेडिट हमी योजना सुरू केलेली आहे. बघा, बहुतेकदा बँक शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देतं. अशा परिस्थितीत धान्य गोदामांच्या पावत्यावर हमी देऊन बँकांकडून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याचे उद्देश या योजनेचा असणार आहे. बघा, काढणीनंतर कर्ज 5.5 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा. अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की सध्या 21 लाख कोटी रुपयांचा एकूण कृषी कर्जापैकी कापणीचे कर्ज केवळ 40,000 कोटी रुपये आहे. सध्या ENWR अंतर्गत कर्ज फक्त 4,000 कोटी रुपयांचं आहे. पुढील 10 वर्षात कापणीनंतरचे कर्ज हे 5.5 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यानंतर त्यांनी भर दिला की हे लक्ष बँकिंग आणि गोदाम क्षेत्राच्या प्रयत्नांना साध्य होऊ शकतं. तर अशा प्रकारचं हे आहे. गोदामांची नोंदणी वाढवण्याची गरज. बघा, ई किसान उपज निधी ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुव्यवस्थित करणे, शेतकऱ्यांमध्ये हमीभावाबाबत जागरूकता निर्माण करणे, डिपॉझिटरी शुल्कांचे पुनरावलोकन करणे आणि सध्याचा 5800च्या पुढे गोदाम नोंदणी वाढवणे यावर सचिवांनी भर दिला आहे. त्यांचा असा भर आहे की तुम्ही इलेक्ट्रॉनिक जी गोदामं वगैरे आहे त्याच्यावरती भर द्यावा शेतकऱ्यांसाठी. त्यासाठी आता तुम्हाला काढणीनंतरचं जे कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला इथं तुम्हाला मिळणार आहे केंद्र सरकारकडून. ही हमीपत योजना, पत हमी योजना जी आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज उपलब्ध मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला बँकेकडे जायची गरज नाही. सरकारकडून तुम्हाला हे पत हमी योजनेमध्ये तुम्हाला जे काही तुमचं खर्च असेल तो या योजनेअंतर्गत तुम्हाला हे सगळं तिथं फायदा होणार आहे. कुठली पत हमी योजना ही.